कागल शहरातील हणबर गल्ली पठाणमळा इथल्या श्री नागोबा मंदिरात नागपंचमी निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नागपंचमी निमित्त नागोबा मंदिर सुशोभित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मंदिरात भाविकांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. हणबर गल्ली पठाणमळा इथल्या वडाच्या झाडाखाली छोटं श्री नागोबाचं मंदिर आहे. सुमारे दीडशेहून अधिक वर्षाचं हे मंदिर असून मंदिरात पाषाणातील सुमारे पाच फूट उंचीची नागाची मूर्ती आहे. श्रीमंत राजाराम महाराजांनी मंदिराला त्या काळी भेट दिल्याचं सांगितलं जात आहे. या मंदिरात सालाबादप्रमाणे नागपंचमी साजरी करण्यात आली. नागपंचमीनिमित्त मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. तसंच मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंडप उभारण्यात आला होता. नागपंचमीनिमित्त मंदिरात श्री नागाच्या मूर्तीला पहाटे जल आणि दुग्धाभिषेक घालण्यात आला. तसंच मूर्तीची आकर्षक पूजा मांडण्यात आली होती. नागपंचमीनिमित्त सकाळपासून मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामध्ये महिला भाविकांची संख्या मोठी होती. यावेळी भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान हणबर गल्ली पठाणमळ्यातील श्री नागोबा मंदिरात जाऊन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी नागराजाचं दर्शन घेऊन मनोभावे आरती केली. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सागर भुरले, अमित गुठुबाळे, जितेंद्र बॅकुडे, सागर गुरव, सुनील बॅकुडे, उत्तम खोत, नितीन नाईक, अजित नाईक यांच्यासह भाविक उपस्थित होते.